नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये प्राध्यापक भरती, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी पद भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त भंडारा पॅरामेडिकल कॉलेज भंडारा, MSBT MSBSVET मान्यताप्राप्त पाहिजेत. अनुक्रमांक 1, पद प्राध्यापक, शैक्षणिक पात्रता BHMS/BAMS/M.Pharm. पदसंख्या एकूण 2 जागा. तर पहा, अनुक्रमांक 1मध्ये दिला आहे प्राध्यापक, पदाचे नाव आहे प्राध्यापक, शैक्षणिक पात्रता आहे BHMS असेल तरी चालेल किंवा BAMS असेल तरी चालेल किंवा M.Pharm असेल तरीसुद्धा या पदासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. पदसंख्या एकूण रिक्त जागा 2 जागा. अनुक्रमांक 2, पदाचे नाव प्राध्यापक, शैक्षणिक पात्रता MSc microbiology/MSc biochemistry/biology. म्हणजेच या ठिकाणी अनुक्रमांक 2मध्ये प्राध्यापक या पदासाठी शैक्षणिक पात्रता आहे MSc microbiology असेल तरी चालेल किंवा MSc biochemistry असेल तरी चालेल किंवा MSc biology असेल तरी चालेल. पदसंख्या एकूण 2 जागा. त्यानंतर आहे अनुक्रमांक 3, पदाचे नाव प्राध्यापक, शैक्षणिक पात्रता BSc/MSc/PGD MLT/AD MLT, एकूण 4 जागा. त्यानंतर आहे पदाचे नाव, सॉरी, अनुक्रमांक 4, पदाचे नाव प्राध्यापक, शैक्षणिक पात्रता MCA/BCA/BE computer/diploma, एकूण 2 जागा. अनुक्रमांक 5, पदाचे नाव प्राध्यापक, शैक्षणिक पात्रता BSc nursing, एकूण 2 जागा. अनुक्रमांक 6, पदाचे नाव पहा, नवीन पद तयार झाले आहे यूट्यूबर. अनुक्रमांक 6मध्ये पदाचे नाव आहे यूट्यूबर, शैक्षणिक पात्रता यूट्यूब कम्प्युटर नॉलेज आणि पदसंख्या आहे 1 जागा. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदासाठी इच्छुक उमेदवारांनी स्वतः अर्ज व शैक्षणिक अर्हतेच्या कागदपत्राच्या सत्यप्रती म्हणजे झेरॉक्स, आधार कार्ड, पासपोर्ट फोटो व मूळ कागदपत्रासह स्वखर्चाने खालील पत्त्यावर उपस्थित राहावे. तर पहा, उमेदवारांना सूचना आहे, इच्छुक उमेदवार जे आहे त्यांनी स्वतः अर्ज व शैक्षणिक अर्हतेच्या कागदपत्राच्या सत्यप्रती म्हणजे झेरॉक्स प्रतीसह, फोटोकॉपीसह, त्याचबरोबर आधार कार्ड, पासपोर्ट फोटो व मूळ कागदपत्रासह म्हणजेच ओरिजिनल डॉक्युमेंटसह स्वखर्चाने खाली दिलेल्या पत्त्यावर उपस्थित राहायचे आहे मुलाखतीला. पहा, मुलाखत आहे शुक्रवार दिनांक 10 जानेवारी 2025, वेळ आहे 11 वाजेपासून 2 वाजेपर्यंत. मुलाखत स्थळ भंडारा पॅरामेडिकल कॉलेज, राजीव गांधी चौक, युनियन बँकेच्या मागे, भंडारा. तर पहा, या दिलेल्या मुलाखतीच्या स्थळावर तुम्हाला दिनांक 10 जानेवारी 2025ला वेळ दिली आहे. सकाळी 11 ते 2 वाजेपर्यंत या ठिकाणी मुलाखत घेतल्या जाणार. वेबसाईट दिली आहे. प्राचार्य. जाहिरात क्रमांक 2, शिक्षण प्रसारक मंडळ, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. फोन नंबर दिला आहे 02185226433. संस्थेच्या कायम विनाअनुदानित प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक इत्यादी शाखांमध्ये शैक्षणिक वर्ष 2024 ते 2025मध्ये खालील शैक्षणिक पात्रतेच्या अतिरिक्त शिक्षक व शिक्षकेतरांच्या नेमणुका करावयाच्या आहेत. तर पहा, ही संस्था आहे कायम विना अनुदानित आणि या संस्थेमध्ये प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक इत्यादी शाखांमध्ये शैक्षणिक वर्ष 2024 ते 2025मध्ये खाली दिलेल्या शैक्षणिक पात्रतेच्या अतिरिक्त शिक्षक व शिक्षकेतरांच्या म्हणजे शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नेमणुका करावयाच्या आहेत. पदांचा तपशील खालील रकान्यात, खालील तक्त्यात दिला आहे. विभाग, रिक्त पद संख्या, पदसंख्या, शैक्षणिक पात्रता, विषय आणि आरक्षण. विभाग आहे उच्च माध्यमिक, रिक्त पद, सर्वच रिक्त पदे अतिरिक्त शिक्षक आणि अतिरिक्त सहशिक्षिकांसाठी आहे. आरक्षण, आरक्षण हा कॉलम खाली दिलेला आहे. तर पहा, पहिला विभाग उच्च माध्यमिक, पदसंख्या एकूण तीन जागा, शैक्षणिक पात्रता MSc द्वितीय श्रेणी B.Ed, विषय जीवशास्त्र. त्यानंतरचा विभाग आहे उच्च माध्यमिक, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता M.Com द्वितीय श्रेणी B.Ed, विषय पुस्तक पालन व लेखाकर्म, सचिवीय कार्यपद्धती. त्यानंतरचा विभाग आहे उच्च माध्यमिक आणि पदसंख्या एक जागा, शैक्षणिक पात्रता MSc द्वितीय श्रेणी ॲग्री B.Ed, विषय कृषी विज्ञान व तंत्रज्ञान. त्यानंतरचा विभाग आहे माध्यमिक, पदसंख्या एकूण सहा जागा, शैक्षणिक पात्रता BSc B.Ed, विषय विज्ञान गणित. त्यानंतरचा विभाग आहे माध्यमिक विभाग, एकूण पदसंख्या एकूण चार जागा, शैक्षणिक पात्रता BA B.Ed, विषय इंग्रजी इतिहास किंवा इंग्रजी भूगोल. त्यानंतरचा विभाग आहे माध्यमिक, पदसंख्या एकूण रिक्त जागा दोन जागा, शैक्षणिक पात्रता BA B.Ed, विषय हिंदी इतिहास किंवा हिंदी भूगोल. त्यानंतरचा विभाग आहे प्राथमिक व माध्यमिक, एकूण रिक्त जागा एकूण तीन जागा. शैक्षणिक पात्रता HSC, D.Ed, 12वी D.Ed. विषय सर्व विषय. त्यानंतरचा विभाग आहे वसतिगृह विभाग आणि रिक्त पदसंख्या एक जागा. शैक्षणिक पात्रता पदवीधर. इन्फॉर्मेशन, सूचना: अतिरिक्त सहअधीक्षिका ही जागा महिलासाठी राखीव राहील. तसेच वरील सर्व पदासाठी सर्व संवर्गातील उमेदवार पात्र राहतील. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी त्यांचे पूर्ण नाव, शैक्षणिक पात्रता, विषय, श्रेणी, जात, जात पडताळणी, अनुभव, सध्याचा व कायमचा पत्ता, फोन किंवा मोबाईल नंबर इत्यादी तपशिलाचे स्वतःचे हस्ताक्षरातील अर्ज व अर्जासोबत शैक्षणिक अर्हता तसेच अनुभव इत्यादी प्रमाणपत्रांच्या सत्यप्रतीसह ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 7 दिवसात माननीय अध्यक्ष, शिक्षण प्रसारक मंडळ, अकलूज, मुक्काम पोस्ट सदुभाऊ चौक, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर, पिन 413101 या पत्त्यावर किंवा समक्ष संस्था कार्यालयाकडे पाठवावेत. संग्रामसिंग जयसिंग मोह सॉरी संग्रामसिंह जयसिंग मोहिते पाटील, अध्यक्ष, शिक्षण प्रसारक मंडळ, अकलूज. इच्छुक उमेदवारांसाठी सूचना दिली आहे, महत्त्वाची सूचना. अतिरिक्त सहअधीक्षिका ही जागा महिलासाठी राखीव राहील. तसेच वरील सर्व पदासाठी सर्व संवर्गातील म्हणजे सर्व जातीच्या प्रवर्गातील उमेदवार पात्र राहतील. तरी पात्र व इच्छुक उमेदवारांनी त्यांचे पूर्ण नाव, शैक्षणिक पात्रता, विषय, श्रेणी, जात, जात पडताळणी म्हणजेच कास्ट, कास्ट व्हॅलिडिटी, अनुभव, सध्याचा व कायमचा पत्ता, दोन्ही ॲड्रेस टाकायचे आहे, सध्याचा आणि कायमचा. त्याचबरोबर फोन नंबर, मोबाईल नंबर इत्यादी तपशिलाचे स्वतःच्या हस्ताक्षरातील म्हणजे स्वहस्ताक्षरातील अर्ज व अर्जासोबत शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक डॉक्युमेंट्स तसेच अनुभव, एक्सपिरियन्स सर्टिफिकेट इत्यादी प्रमाणपत्रांच्या सत्यप्रतीसह ही जाहिरात प्रसिद्ध झाल्यापासून 7 दिवसाचे आत किंवा 7 दिवसात माननीय अध्यक्ष, शिक्षण प्रसारक मंडळ, अकलूज, मुक्काम पोस्ट सदुभाऊ चौक, अकलूज, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर आणि हा पिन दिला आहे, या पत्त्यावर किंवा तुम्ही हा अर्ज सर्व डॉक्युमेंटसहित समक्ष संस्था कार्यालयाकडे पाठवावेत किंवा पाठवू शकता. आणि अध्यक्ष आहे संग्रामसिंग जयसिंग मोहिते पाटील, अध्यक्ष, शिक्षण प्रसारक मंडळ, अकलूज. जाहिरात क्रमांक 3. इलेक्ट्रॉनिक्स कंपनीला पुणे युनिटसाठी कायमस्वरूपी पदांची भरती करण्याच्या संदर्भात ही जाहिरात आहे. राष्ट्र की रक्षा के लिए बेहतरीन तकनीक समाधान. भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड, भारत सरकार का उद्यम, रक्षा मंत्रालय. CIN number किंवा CIN code दिला आहे. भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत असलेल्या नवरत्न श्रेणीतील सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आणि भारताच्या आघाडीच्या व्यावसायिक इलेक्ट्रॉनिक्स कंपनीला पुणे युनिटसाठी कायमस्वरूपी तीन, एकूण तीन जागा कनिष्ठ सहाय्यक मानव संसाधन आणि दोन जागा हवालदार सुरक्षा यांची आवश्यकता आहे. अधिक तपशिलासाठी कृपया वेबसाईट दिली आहे. अधिक माहितीसाठी या पदांच्या संदर्भात वर्क करिअर्स लिंकला भेट द्या. जाहिरात क्रमांक 4, Backward Class Youth Relief Committees, Bhausaheb Mulak Nursing College, Nagpur. तर ही जाहिरात भाऊसाहेब मुळक नर्सिंग कॉलेज, नागपूर पदभरतीबद्दल आहे. ॲड्रेस आहे ग्रेट नाग रोड, नंदनवन, नागपूर 440009. संपर्क क्रमांक, मोबाईल नंबर दिला आहे. एकूण दोन संपर्क क्रमांक, ईमेल ॲड्रेस आणि affiliated to MUHS Nashik, MUHS नाशिकशी संलग्न आहे आणि recognise by MNC Mumbai, MNC Mumbai मान्यता प्राप्त आहे. वॉन्टेड पाहिजेत. Applications are invited from the eligible candidates for the following temporary post. तर खालील टेम्पररी पोस्टसाठी अर्ज मागवण्यात येत आहे. पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे टेम्पररी पोस्टसाठी for academic year 2024 to 2025 and 2025 to 2026 only. तर पहा, 2 वर्षाकरिता तात्पुरत्या स्वरूपातील पदांसाठी अर्ज मागवण्यात येत आहे. शैक्षणिक वर्ष दिलं आहे, शैक्षणिक वर्ष 2024 ते शैक्षणिक वर्ष 2026पर्यंत. Serial number 1, name of the post, required post, category. Serial number 1, name of the post principal, required post एक जागा, कॅटेगरी ओपन. त्यानंतर आहे सिरियल नंबर 2, पदाचे नाव व्हाईस प्रिन्सिपल ऑब्लिक प्रोफेसर, एक जागा, कॅटेगरी ओपन, खुल्या प्रवर्गातून भरल्या जाईल. सिरियल नंबर 3, पदाचे नाव प्रोफेसर, एक जागा, कॅटेगरी जातीचा प्रवर्ग ओपन, खुल्यामधून ही जागा भरल्या जाईल. त्यानंतर आहे सिरियल नंबर 4, पदाचे नाव associate प्रोफेसर paediatric OBGY, एकूण दोन जागा, कॅटेगरी टू ओपन, दोन्ही जागा, दोन जागा ओपनमधून भरल्या जाईल. त्यानंतर आहे सिरियल नंबर 5, पदाचे नाव assistant प्रोफेसर lecturer A medical surgical nursing B MHN. तर मेडिकल सर्जिकल नर्सिंग या पदाच्या दोन जागा आहे आणि MHN या पदाची एक जागा आहे. कॅटेगरी पहा, एक SC प्रवर्गाकरिता आहे, एक ओपन प्रवर्गाकरिता आहे आणि एक ओपन, म्हणजे एक SC आणि दोन ओपनसाठी आहे. त्यानंतर आहे serial number 6, name of the post, पदाचे नाव क्लिनिकल इन्स्ट्रक्टर, रिक्वायर्ड पोस्ट सर्वात जास्त जागा आहे, एकूण 16 जागा आहे. कोणत्या पदाच्या? Clinical instructor. त्यामध्ये पहा, कॅटेगरी दोन SC, एक ST, एक NTA, एक NTB, तीन OBC, दोन EBC, दोन SEBC आणि चार ओपन. इन्फॉर्मेशन, सूचना. Post reservation as per government oblique MUHS Nashik. तर पहा, पोस्टचे आरक्षण जे आहे, पदाचे आरक्षण हे MUHS Nashik, government oblique MUHS नाशिकच्या प्रमाणे आहे. Requisite qualification as per MNC, INC, MUHS norms. आवश्यक शैक्षणिक पात्रता ही MNC, INC आणि MUHS norms यांच्या नियमानुसार राहील. Principal, trustee and chairman. जाहिरात क्रमांक 5, 5. Apex Super Speciality Hospital and Research Centre, 103 bedded super speciality hospital. तर ही जाहिरात 103 बेड उपलब्ध असलेल्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आणि रिसर्च सेंटरची जाहिरात आहे. रिक्वायर्ड, पाहिजेत. Serial number 1 post consultant physician. Consultant physician या पदाची जागा आहे. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता MD medicine oblique DNB. Vacancy एकूण दोन जागा. त्यानंतर आहे serial number 2 post intensivist. पदाचे नाव इंटेन्सिव्हिस्ट. क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता MD oblique emergency medicine oblique equivalent degree. एकूण दोन जागा. सूचना, इन्फॉर्मेशन. इंटरेस्टेड कॅन्डिडेट, इच्छुक उमेदवार, can apply. इच्छुक उमेदवार अर्ज सादर करू शकता, अप्लाय करू शकता. संपर्क करण्यासाठी हे दोन संपर्क क्रमांक दिले आहे. पहिला संपर्क क्रमांक 09096591992. दुसरा संपर्क क्रमांक 9916930999. ॲड्रेस दिला आहे. Address plot number 1 and 6, opposite Galaxy Panache, Yamini Nagar, Vijapur road, Solapur. जाहिरात क्रमांक 6. पाहिजेत मे पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि जवेरी. साईडला पहा, लोगो दिला आहे, PNG since 1832. तर मे पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि जवेरी आमच्या कोल्हापूर शाखेत खालील पदाकरिता जागा भरणे आहे. तर कोल्हापूरला यांची शाखा आहे. या शाखेमध्ये खाली दिलेल्या पदांची भरती करण्यात येत आहे. पद किंवा पदाचे नाव सेल्समन्स ऑब्लिक सेल्स गर्ल. शैक्षणिक पात्रता आहे 12वी ऑब्लिक पदवीधर. वयोमर्यादा 20 ते 30 वर्ष. तर शैक्षणिक पात्रतेमध्ये दिलेलं आहे 12वी किंवा पदवीधर असेल तरी चालेल. वयाची अट आहे, वयोमर्यादा 20 वर्षापासून ते 30 वर्षापर्यंत उमेदवाराचे वय असायला पाहिजे. इन्फॉर्मेशन, सूचना. इच्छुक उमेदवारांनी स्वहस्ताक्षरातील अर्जासोबत बायोडाटा, शैक्षणिक पात्रता, अनुभव प्रमाणपत्र, ओळखपत्र, झेरॉक्स व फोटो हे बंद पाकिटातून प्रत्यक्ष अथवा खालील पत्त्यावर दिनांक 15 जानेवारी 2025पर्यंत पाठवावे. महत्त्वाची सूचना आहे.
उमेदवारांना. इच्छुक उमेदवारांनी स्वहस्ताक्षरातील अर्जासोबत त्यांचा बायोडाटा जोडायचा आहे. शैक्षणिक पात्रता, अनुभव प्रमाणपत्र, ओळखपत्र झेरॉक्स व फोटो हे बंद पाकिटातून प्रत्यक्ष अथवा खालील पत्त्यावर प्रत्यक्ष नेऊन देऊ शकता तुम्ही किंवा दिलेल्या पत्त्यावर, खाली दिलेल्या पत्त्यावर दिनांक 15 जानेवारी 2025पर्यंत पाठवावे. पत्ता आहे मे पुरुषोत्तम नारायण गाडगीळ सराफ आणि झवेरी, मातोश्री प्लाझा. ॲड्रेस आहे मातोश्री plaza, Venus corner, Kolhapur 416003. Phone number आहे 02312668206/7. क्रमांक 7, Shri Vasant College of Education. Address E2/F3, New Nandanvan, taluka Nagpur city, district Nagpur 440024. Run by Sanmarg शिक्षण संस्था आणि हा ॲड्रेस दिला आहे. Applications are invited for the following full time non granted vacant post in assistant professor. तर नॉन ग्रँटेड खालील पदाकरिता पात्र उमेदवारांकडून असिस्टंट प्रोफेसर या पदाकरिता अर्ज मागवण्यात येत आहे. सब्जेक्ट विषय, number of post, nature of post, nature of vacancy, category, number of advertisement. तर विषय आहे education UG, number of post एकूण रिक्त पदसंख्या, असिस्टंट प्रोफेसर या पदाची जागा आहे, एकूण तीन जागा. Nature of post full time, पूर्ण वेळ जागा आहे. Nature of vacancy clear non granted आणि कॅटेगरी आहे VJ एक जागा, OBC एक जागा, ESBC एक जागा. Number of advertisement first time, पहिली वेळ आहे जाहिरात देण्याची. इन्फॉर्मेशन सूचना, pay scale as per UGC and state government norms. तर वेतन या ठिकाणी UGC आणि स्टेट गव्हर्नमेंटच्या नियमानुसार मिळेल. The last date for submission of application is 24 January 2024. अर्ज सादर करण्याची शेवटची तारीख आहे 24 जानेवारी 2024, सॉरी, 2025 पाहिजे आहे या ठिकाणी. Details in respect of pay scale, qualification, experience, etc. is available on university web portals. युनिव्हर्सिटीचे web portal दिलेले आहे अँड कॉलेज वेबसाईट आणि ही कॉलेजची वेबसाईट दिली आहे. Note: candidates are required to submit two passport size colour photographs along with application. उमेदवारांना टीप, उमेदवारांना सूचना आहे की त्यांनी दोन passport size colour photograph application बरोबर लावायचे आहे किंवा पाठवायचे आहे. प्रेसिडेंट ऑब्लिक सेक्रेटरी, सन्मार्ग शिक्षण संस्था, नागपूर. Principal, Shri Vasant College of Education, Nagpur.